कवठेमहांकाळ तालुका कृषी अधिकारी माननीय रमेश हरी भंडारे साहेब जनसेवा पुरस्काराने सन्मानित. सन्माननीय रमेश भंडारे साहेब यांनी आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कृषी विभागाचे नाव लौकिकास पात्र केलं आहे. त्यांनी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये भरीव असे काम केलं. त्याचबरोबर कष्टकरी शेतकऱ्यांना सदैव सोबत घेतले, त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आहेत. आपल्या उदात्त पवित्र विचारांना सोबत घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांची सेवा करीत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकीच आदरणीय रमेश हरी भंडारे साहेब, कृषी अधिकारी, कवठेमहांकाळ तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने तालुक्यामध्ये एक वेगळीच कामाची छाप पाडली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मध्ये त्यांच्या कामाचे नेहमीच कौतुक केलं जातं. सर्वांना आपले वाटणारे व्यक्तिमत्व म्हणजे भंडारे साहेब होय. भंडारे साहेबांचा स्वभाव हा मनमिळाऊ आहे, आपुलकी जपणार आहे. या स्वभावामुळेच त्यांचे शेतकरी सर्वसामान्य जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण झालं आहे. कृषी अधिकारी रमेश भंडारे साहेबांची शेतकऱ्यांना आधार देणारी, मायेची पाखरं घालणारी मनातील सद्भावना या सद्गुणांमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली आहेत. सन्माननीय रमेश भंडारे साहेब यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने, आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने सदैव शेतकऱ्यांचे हित जपत असतात आणि पाहत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी ढालगाव श्री लंगुटे सर, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी रांजणी श्री लिंगले सर, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ श्री जगताप सर, उपकृषी अधिकारी श्री अनिल चव्हाण सर, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी घोरपडी नागज अनिल धनंजय सर, किरण शिंदे सर, श्रीमती देवगुणे मॅडम, सर्व स्टाफ, कर्मचारी आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय भंडारे साहेबांनी कृषी अधिकारी म्हणून काम पाहत असताना नेहमीच गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना नेहमीच मार्गदर्शन, मदत, सहकार्य करतात. त्यांना मायेची पाखरं घालून जगण्याची नवी ऊर्जा देतात. या पवित्र निस्वार्थी कार्याची दखल घेऊन जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा मानाचा जनसेवा हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.